वर्षत सकळ मंडई ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, म्हणजे ईश्वरनिष्ठ लोक जन्माला यावं. आपण देवाकडे मागताना मला घर दे, मला चांगली जागा दे, माझा बिझनेस चांगला चालू दे, माझ्या मुलांचं चांगलं होऊ दे, माझं मॅरिड लाईफ चांगलं राहू दे, किंवा अशा अनेक मागण्या आपण देवाकडे करत असतो. आणि आपण इतके स्वार्थीपणाने जीवन जगत असतो की फक्त स्वतःसाठीच मागतो. खूप कमी लोकं आहेत ते स्वतःचं जीवन जगून दुसऱ्यांसाठी काहीतरी मागत असतात, पण इथे तसं नाही आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी एवढी मोठी ज्ञानेश्वरी, एवढं मोठं गुह्य ज्ञान किंवा तुम्हाला सगळ्या संघर्षातून बाहेर काढणारं जे ज्ञान आहे ते ज्ञानेश्वरीमधून दिलं. आणि शेवटी मागताना पण स्वतःसाठी नाही मागितलं, तर संपूर्ण समाजाच्या कल्याणासाठी मागितलं. वर्षत सकळ मंडळी, अशी मंडळी जन्माला येऊ की ज्याच्यामुळे ईश्वरनिष्ठ निर्माण झाले पाहिजे. ईश्वरनिष्ठ म्हणजे ईश्वराची भक्ती करणारे, सत्कर्म करणारे, चांगली कर्म करणारे लोक निर्माण होऊ देत. वर्षत सकळ मंडई ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, अनवरत मंडई भेटतू भूता. या समाजामध्ये जी लोकं आहेत, या पृथ्वीतलावरती जी राहणारी लोकं आहेत, यांनाही संत मंडळी सतत भेटत राहू दे. चांगली माणसं आणि वाईट माणसं ऑटोमॅटिकली जेव्हा चांगल्या माणसांच्या संगतीमध्ये किंवा त्यांचा परिणाम आपल्यावरती होतो, त्यावेळी आपल्यामध्ये इम्प्रूव्हमेंट होत जाते. सेम थिंग, जेव्हा एखादा चांगला माणूस वाईट लोकांच्या माणसामध्ये जाऊन राहतो, तेव्हा त्या वाईट प्रवृत्ती हळूहळू का होईना त्याच्यावरती प्रभाव टाकायला लागतात. तर ही अशी संत मंडळी या पृथ्वीतलावरच्या लोकांना सतत भेटू देत आणि लोकांचं कल्याण होऊ दे, त्यांच्यामध्ये सत्कर्म करण्याची प्रवृत्ती वाढू दे, जे दुष्कर्माची भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण होते ती निघून जाऊ दे. म्हणजे मागताना काय देवाकडे मागितलं पाहिजे याचंही ज्ञान आपल्याकडे असायला पाहिजे. आपण देवाकडे खूप छोट्या छोट्या गोष्टी मागत बसतो ज्याला खरं तर काहीच व्हॅल्यू नाही आहे. असं नाही म्हणत की लाईक देवाकडे आपण काहीच मागायचं नाही आहे, देवाकडे जरूर मागावं जेवढं आपल्याकडे आपल्याला आवश्यक, कारण शेवटी आपल्या गरजांची पूर्तता करणारा, आपल्याला आनंद देणारा परमेश्वरच आहे, तोच हे देऊ शकतो. देवाकडे जरूर मागावं, पण मागताना काय मागावं याचंही ज्ञान आपल्याला असलं पाहिजे. तर ज्ञानेश्वर माऊलींनी मागताना हे मागितलं की अशी मंडळी, अशी ईश्वरनिष्ठांची एक मांदियाळी, म्हणजे अनेक लोक अशी निर्माण होऊ दे आणि ह्या भूतलावरच्या माणसांना ते सतत भेटत राहू दे, कारण सतत भेटल्यामुळे ऑटोमॅटिकली त्यांचं कल्याण होणार आहे. ऑटोमॅटिकली त्यांना जे मार्ग हवे आहेत, जे वेज आहे, आज आपण बघतो की आजची तरुणाई खूप वेगळ्या ट्रॅकवरती आहे, तर त्यांना योग्य मार्ग मिळण्यासाठी अशी मंडळी निर्माण होणं खूप जास्ती गरजेचं आहे.
आपण ही जी पसायदानाची सिरीज आहे छोट्या छोट्या व्हिडिओजमध्ये कंप्लीट करणार आहोत. म्हणजे एक लिंक लागेल आणि प्रॉपरली आपल्याला त्याचं जे अंडरस्टँडिंग आहे ते करता येईल. खरं तर आपण या गोष्टींचा कितीही स्टडी केला तरी तो कमी असतो. पण ज्ञानेश्वर माऊलींना प्रार्थना आहे की हे जे पसायदान आहे छोट्या छोट्या टप्प्यांमध्ये मांडण्याची शक्ती आणि सद्बुद्धी मला द्या. तुम्हाला जर व्हिडिओ लाईक आवडत असतील तर लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.